नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी इथे बघा मसाला बनवतीये आणि तो मसाला कसा बनवतीये हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर बघा इथे ही गुंटूर मिरची घेतलेली आहे आणि त्यातच लवंगी मिरची घेतलेली आहे. त्यानंतर ही बघा इथे त्रिफळा घेतलेलं आहे, ही सुंठ घेतली आहे थोडीशी कुटून, खसखस घेतली आहे, शहाजिरं घेतलं आहे, हिंग घेतला आहे थोडंसं कुटून, ही हिरवी वेलची आहे, स्टार फुल याला चक्री फूल पण म्हणतात. त्यानंतर ही मसाला वेलची किंवा काळी मोठी वेलची म्हणतात, हळकुंड, ही जायपत्री घेतलेली आहे कुस्करून थोडीशी. त्यानंतर ही दालचिनी आहे, हे जिरं आहे, ही रामपत्री आहे, हे जायफळ आहे, हे दगडफूल आहे, त्यानंतर हे काळी मिरी आहे, ह्या लवंगा आहे, ही बडीशेप आहे, हे तमालपत्र आहे, हे खोबरं आहे किसून घेतलेलं आणि धने पण घेतलेले आहेत. तर हे सर्व मसाले मी स्वच्छ निवडून अगदी म्हणजे काही दालचिनी वगैरे असेल तर ते बारीक कुटून घेतलं आहे, सुंठ वगैरे, हिंग, जायफळ हे बारीक कुटून थोडंसं घेतलेलं आहे, म्हणजे आपल्याला भाजायला ते सोपं जातं. हा मसाला खूप टेस्टी आणि सुवासिक होतो. तर हा मसाला आपण मसाले भातामध्ये, काही लाल मसाल्याच्या भाज्यांमध्ये किंवा काळ्या मसाल्याच्या भाज्यांमध्ये वापरू शकतो किंवा नाॅनव्हेज यामध्येही वापरू शकतो आणि खूपच टेस्टी हा मसाला होतो. तर हा मसाला कसा बनवते हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर बघा इथे आता आपण प्रथम गॅसवरती कढई ठेवणार आहे. त्यानंतर कढईमध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. तर बघा इथे काही मसाले आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत, तर काही मसाले बिना तेलाचे भाजायचे आहेत. तर बघा इथे मी कढईत थोडंसं तेल घालून घेतले. तेलामध्ये हे 50 ग्रॅम काळी मिरी घातलेली आहे. तर इथे मी प्रमाणासह सांगत आहे. तर 50 ग्रॅम काळी मिरी घेऊन आपल्याला तेलामध्ये एकसारखं हलवत 2 ते 3 मिनिट ह्याला परतून घ्यायचं आहे. आणि ही कशी भाजली समजायचं तर यातनं बारीकसा धूर निघायला लागतो आणि एक सुवास येतो यातनं मिऱ्यांचा. तर थोडंसं धूर निघायला लागला की समजायचं आपले ही मिरी भाजून झालेली आहेत, 2 ते 3 मिनिट झालेली आहे. त्यानंतर बघा आपल्याला ही काढून घ्यायची आहे. तर एका ताटामध्ये काढून घ्यायची आहे, म्हणजे ती मोठ्या ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून घ्यायची आणि सर्वच मसाले आपल्याला ताटामध्येच काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर पुन्हा कढई ठेवून त्यामध्ये लवंगा घातलेल्या आहेत. तर इथे मी 30 ग्रॅम लवंगा घेतलेल्या आहेत आणि लवंगाही आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. त्यामध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. बघा अगदी आपल्याला थोडं थोडं तेल घालायचं आहे. तेल थोडंसं कमी घातलं की मग ते कांडपोर किंवा गिरणीमध्ये दळायला जास्त असं हे म्हणजे ते चिकट होत नाही, म्हणून आपल्याला कमी कमी तेलामध्येच भाजायचं आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर लवंगाही आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर पुन्हा आपल्याला थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे कढईमध्ये.
आणि तेल थोडंसं गरम झाल्यानंतर लगेच ह्याच्यामध्ये आपल्याला त्रिफळा घालून घ्यायचे आहे. तर त्रिफळा इथे जवळजवळ मी 50 ग्रॅम घेतलेल्या आहे आणि त्रिफळासुद्धा आपल्याला 2-3 मिनिट व्यवस्थित अशा भाजून घ्यायचे आहेत. आपल्याला थोडंसं मीडियम फ्लेमवरतीच भाजायचे आहेत आणि याचा भाजताना थोडासा असं घुंगरासारखा खळखळ आवाज येतो आणि 2-3 मिनिटांनंतर आपल्याला त्रिफळासुद्धा काढून घ्यायच्या आहेत. याचासुद्धा असा छानसा सुवास येतो भाजल्यानंतर. त्यानंतर पुन्हा कढईत थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये जे चक्रीफूल आहे ते घालून घेतलेलं आहे. चक्रीफूल मी 50 ग्रॅम घेतलेलं आहे आणि चक्रीफुलाला इथे स्टार फूलसुद्धा म्हणतात. आणि हे सुद्धा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे, थोडासा कलर चेंज होईपर्यंत 2-3 मिनिट. त्यानंतर हे सुद्धा आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला बघा ही जी मसाला वेलची आहे, काळी मोठी वेलची, ती घालून घ्यायची. त्यामध्ये थोडंसं तेल घालून आणि थोडीशी फुलती ती भाज. तर बघा मसाला वेलची ही मी 40 ग्रॅम घेतलेली आहे आणि 2 ते 3 मिनिट आपल्याला व्यवस्थित अशी मसाला इलायची पण भाजून घ्यायची आहे. आणि त्यात म्हणजे थोडीशी अशी कलरही चेंज होतो त्याचा भाजताना आणि छान सुवासही येतो. त्यानंतर आपल्याला मसाला इलायची ही काढून घ्यायची ताटामध्ये. त्यानंतर पुन्हा कढईमध्ये आपल्याला दालचिनी घालून घ्यायची. तर बघा दालचिनीच्या अशा मोठ्या मोठ्या स्टिक असतात, तर त्या मी बारीक थोड्याशा कुटून घेतलेल्या आहेत. दालचिनी ही मी 50 ग्राम घेतलेली आहे. यामध्ये थोडंसं तेल घालून आपल्याला भाजून घ्यायचं आहे. दालचिनीचाही भाजताना छानसा सुवास येतो. दालचिनी थोडीशी मी जास्तच घेतलेली आहे, म्हणजे 50 ग्रॅम घेतली. तीसुद्धा आपण ताटात थंड होण्यासाठी काढून घेणार आहे. त्यानंतर कढईमध्ये आपल्याला बडीशेप भाजायची आहे. तर बडीशेप आपल्याला तेल न टाकताच भाजून घ्यायची आहे आणि बडीशेपचा कलर थोडा हिरवा असतो, तर ती भाजल्यानंतर त्याचा कलर चांगल्याच प्रकारे चेंज होतो, म्हणजे थोडासा पिवळसर होतो आणि बडीशेप चांगली फुलतेही आणि त्याचा सुवासही छान येतो भाजल्यानंतर. तर बघा आपल्याला ही 2 ते 3 मिनिट व्यवस्थित मीडियम फ्लेमवरती किंवा लो फ्लेमवरती भाजून घ्यायची आहे. तर इथे आपली बडीशेपही भाजून झालेली आहे. तर बडीशेप आपण बिना तेलाचीच भाजायची आहे. त्यानंतर जिरं घालून घेतले. जिरं इथे मी 50 ग्रॅम घेतलेलं आहे. जिरंही आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे. जिरंसुद्धा आपल्याला तेल न टाकताच भाजून घ्यायचं आहे. जिरंसुद्धा छान फुलतं आणि भाजता भाजता त्याचा सुवासही छान येतो. तर आपल्याला इथे 2 ते 3 मिनटं मीडियम फ्लेमवरती व्यवस्थित जिरं भाजून घ्यायचं आहे.
आणि गॅसची फ्लेम थोडीशी मिडियमच ठेवायची आहे, मसाले जास्त करपू द्यायचे नाही आहेत. त्यानंतर हिरवी वेलची घालायची आहे. तर इथे बघा 20 ते 25 ग्रॅम मी इथे हिरवी वेलची घेतलेली आहे आणि यामध्ये आपल्याला थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. तर बघा काही मसाल्यांमध्ये मी तेल घातलेलं आहे, काही मसाल्यांमध्ये बिना तेलाचं भाजलेलं आहे. तर बघा ही वेलची बघा कलर चेंज झाला आहे आणि व्यवस्थित फुललीसुद्धा. तर ही 25 ग्रॅम घेतलेली आहे मी आणि ही हिरवी वेलचीसुद्धा आपल्याला 2-3 मिनिट व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. तर बघा ही भाजून झालेली आहे, ही सुद्धा आपण ताटामध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर बघा इथे शहा जिरं घातलेलं आहे आणि आता ह्यालासुद्धा तेल टाकलं किंवा नाही टाकलं तरी चालतं, कारण कढई थोडीशी तेलकट आहेच, त्यामध्ये ते होऊन जातं. शहा जिरं मी इथे 25 ग्रॅम घेतलेलं आहे. छानसं आपल्याला भाजून घ्यायचं आहे मीडियम फ्लेमवरती. शहा जिरं भाजून झाल्यानंतर बघा इथे आपल्याला रामपत्री भाजून घ्यायची आहे. तर रामपत्री इथे मी जवळजवळ 30 ग्रॅम घेतलेली आहे आणि ही आपल्याला अशी कुस्करून घालायची, म्हणजे व्यवस्थित भाजल्या जाते, कारण मोठे मोठे फुलं असतात ते, तर ते मध्ये भाजल्या जात नाही, म्हणून आपल्याला थोडीशी हाताने अशी कुस्करून घालून घ्यायची आहे. अशी फोडून मोकळे मोकळे करून घ्यायचे आहेत ते. आणि यानंतर यामध्ये थोडंसं आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला एकदम लो फ्लेमवरती भाजायची आहे, कारण लवकर करपते ती. आणि हे सुद्धा आपल्याला 1-2 मिनिट व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. तर बघा ही भाजून झालेली आहे. ही लवकरच भाजल्या जाते, त्यामुळे ही थोडीशी लो फ्लेमवर भाजायची. त्यानंतर बघा ही जायपत्री आहे किंवा याला जावित्रीसुद्धा म्हणतात. तर ही जायपत्री मी 50 ते 60 ग्रॅम घेतलेली आहे आणि ही सुद्धा आता ह्याचे फुलं आपण असे मोकळे करून घेतलेले आहे आणि ही पण आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायची आहे. तर याच्यामध्ये मी थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे आणि ह्याचे फुलंसुद्धा आपल्याला असे थोडे मोकळे करून मी अगोदरच ठेवलेले होते. तर हे यामध्ये घालून आपल्याला 2-3 मिनटं याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. बघा याचाही छान असा सुवास येतो. नंतर हे आपल्याला काढून घ्यायचं आहे ताटामध्ये थंड होण्यासाठी. त्यानंतर बघा आपल्याला दगडफूल घालायचं आहे. तर दगडफूल मी इथे आता थोडंसं असं बारीक करून घालतीये, कुस्करून घालतीये. ते मोठं मोठं कसं मध्ये परतल्या जात नाही व्यवस्थित, त्यामुळे थोडंसं असं तोडून घालतीये.
आणि हे सुद्धा आपल्याला 2-3 मिनिट व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. आणि हे 30 ग्रॅम घेतलेलं आहे मी. अगदी अचूक प्रमाणामध्ये हा मसाला इथे तयार होतो, छान सुवासिक असा. यामध्ये थोडंसं तेल घालून ना आपल्याला 2-3 मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. ह्याला थोडंसं तेल जास्त लागतं, तर थोडंसं तेल जास्त प्रमाणात वापरायचं आहे दगडफूल परतताना. आणि 2-3 मिनिट व्यवस्थित आपल्याला परतून नंतर हे थंड होण्यासाठी काढून घ्यायचं आहे. त्यानंतर कढईमध्ये हिंग घालून घेतलेला आहे आणि हिंग आपल्याला अगदी 10 ते 15 ग्रॅम घ्यायचा आहे आणि याचे तुकडे करून घेतलेले आहे मी, म्हणजे तो व्यवस्थित भाजला जातो. आणि जो बारीक बारीक त्याचा राहिलेला आपण जे तुकडे करताना जो चुरा होतो ते ठेचताना वगैरे, तर तो काय घातलेला नाही मी, तो असाच टाकलेला आहे. आणि मोठे मोठे जे तुकडे आहेत तेच फक्त आपल्याला भाजून घ्यायचे. तर मी इथे काही तेल वापरलेलं नाही आहे, असंच थोडासा आपल्याला हिंग कढईमध्ये भाजून घ्यायचा आहे 1-2 मिनिट. आणि ह्याचा लगेच खूप खूपच वास येतो, खूप सुवास येतो, तर लगेचच आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा हे जायफळ आहे, तर हे 2 जायफळ मी घेतली होती आणि ह्याचे पण मी तुकडे करून घेतलेले आहेत. बघा असा खाली जास्त बारीक भुगा असतो तो लगेच करपतो, म्हणून तो भाजायचा नाही, तर मी असंच घालून घेतलेला आहे आणि मोठे तुकडे थोडेसे भाजून घेतलेले आहेत. तर हिंगाचं पण याचप्रमाणे जे मोठे मोठे तुकडे ते भाजून घेतलेत आणि बाकी हिंग असाच घातलेला आहे जो जास्त बारीक चुरा झालेला आहे तो. तर बघा इथे आपलं जायफळ ही भाजून झालेलं आहे. त्यानंतर बघा इथे हळद घेतलेली आहे बघा मी, जवळजवळ ही 60 ग्रॅम हळद आहे, 50 ते 60 ग्रॅम. तर ही हळद आपल्याला तेल टाकून भाजायची आहे. हळदसुद्धा मी तुकडे करून घेतलेली आहे, म्हणजे ती व्यवस्थित मध्येपर्यंत भाजली जाते. आणि तेलामध्ये भाजल्यामुळं हळदचा थोडासा कलर चेंज होतो बघा. हळदही आपल्याला 2-3 मिनिट तेलात परतून घ्यायची आहे आणि त्यानंतर हळदसुद्धा काढून घ्यायची आपल्याला. त्यानंतर सुंठ घालून घेतली मी, तर सुंठसुद्धा इथे मी स्वच्छ करून आणि अशी थोडीशी कुटून घेतलेली आहे. आणि सुंठ बिना तेलाचीच आपल्याला भाजून घ्यायची, इकडे थोडीफार तेलकट असतेच, तर अगदी थोडीशी भाजून घ्यायची आहे. आणि थोडीशी करपायच्या अगोदरच आपल्याला पटकन काढून घ्यायची आणि एकदम लो फ्लेमवरती आपल्याला सुंठ भाजून घ्यायची आहे.
तर सुंठ ही आपली 2-3 मिनिट भाजून झालेली आहे. सुंठसुद्धा आपण काढून घेतलेली आहे बघा. त्यानंतर बघा हे तमालपत्र आहे, तर तमालपत्र आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर तमालपत्र आपल्याला याच्यामध्ये बारीक तुकडे करून घालायचं आहे, म्हणजे ते व्यवस्थित भाजल्या जातं. बघा या पद्धतीने असे तुकडे करून आपल्याला घ्यायचे आहेत सर्व तमालपत्रांचे. तर तमालपत्र इथं जवळजवळ मी 50 ते 60 ग्रॅम घेतलेलं आहे. बघा आता हे सर्व तुकडे करून ठेवलेलं आहे बाकीचं. तर हे 2 बॅचमध्ये मी भाजून घेणार आहे, कारण ते व्यवस्थित भाजलं जातं. थोडंसं तेल घालून आपल्याला हे तमालपत्र व्यवस्थित असं त्यामध्ये परतून घ्यायचं आहे. तर ते सगळं जर एकदा टाकलं तर व्यवस्थित आपल्याला ते हलवता येत नाही कढईमध्ये, त्यामुळे 2 बॅचेसमध्ये मी तमालपत्र भाजून घेतलेलं आहे. आणि थोडासा कलर चेंज झाला तमालपत्राचा की लगेच आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. थोडासा कलर चेंज व्हायला लागला आहे आपला बघा. तर एकसारखं हलवायचं आहे आपल्याला ते, नाही तर पानं लगेच करपल्या जातात. बघा बराचसा कलर चेंज झाला आहे, आता काढून घ्यायचं आहे. तर इथे आता मी दुसरी बॅच सुद्धा तेल टाकून परतून घेते आहे तमालपत्राची. बघा हे पण भाजून झालं आहे आता आपलं. त्यानंतर बघा कढईमध्ये आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. तर बघा हे मी अर्धा किलो खोबरं घेतलेलं आहे आणि किसून घेतलेलं आहे. खोबरं पण आपल्याला 2 बॅचेसमध्ये भाजून घ्यायचं आहे आणि खोबरं लो टू मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायचं आहे. आणि खोबरं तेल न टाकताच भाजून घ्यायचं आहे, खोबऱ्यामध्ये ऑलरेडीच तेल असतं म्हणून. आणि चांगला कलर याचा चेंज होऊ द्यायचा आहे. तर खोबरं इथे मी अर्धा किलोच्या प्रमाणात घेतलेलं आहे आणि चांगलं आपल्याला ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर बघा इथे आता आपल्या खोबऱ्याचा मस्त असा ब्राऊन कलर झालेला आहे. तर खोबरं भाजायला जरा आपल्याला 7-8 मिनिट वेळ लागतो, एक 6 ते 7 मिनिट लागतात आपल्याला. आणि एकदम आपल्याला लो फ्लेमवरती भाजून घ्यायचं आहे. तर बघा इथे झालं आहे आपलं असं लालसर कलरवरती भाजून झालेलं आहे. आणि खोबरं आपल्याला एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. जे खडे मसाले काढलेले आहे त्या भांड्यामध्ये काढायचं नाही आहे आपल्याला, खोबरं हे वेगळ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि कांडपवरती किंवा गिरणीमध्ये दळताना आपल्याला हे खोबरं वेगळंच दळायला द्यायचं आहे, खोबरं आणि खसखस. तर बघा आपली दुसरी बॅच ही खोबऱ्याची भाजून झालेली आहे. त्यानंतर आपल्याला खसखस भाजून घ्यायची. तरी ते खसखस मी 30 ग्रॅम घेतलेली आहे आणि खसखससुद्धा आपल्याला बिना तेलाचीच भाजून घ्यायची आहे.
आणि खसखस एकदम लो फ्लेमवरती भाजून घ्यायची आहे, कारण लवकर करपते ती. आणि 1-2 मिनटं भाजून घ्यायची फक्त आपल्याला, 1 ते 2 मिनिट. त्यानंतर खसखस आपल्याला खोबऱ्यावरती काढून घ्यायची. त्यानंतर बघा मी धणं घेतलेले आहेत, अगदी स्वच्छ निवडून घेतलेलं आहे. आणि हे धणं मी अर्धा किलो घेतलेलं आहे. तर धणं आपल्याला एकदम असं कलर चेंज होईपर्यंत, अगदी त्याचा सुवास येईपर्यंत 5 ते 6 मिनिट आपल्याला भाजून घ्यायचं आहे बघा. तर बघा इथे आता याचा कलर चेंज झालेला आहे. आणि धणंही मी 2 बॅचेसमध्ये भाजून घेतलेलं आहे. आणि हे धणं मी गावरान धणं जे आहे ते धणं घेतलेलं आहे. गावरान धण्याला जास्तच असा सुवास असतो, तर हे गावरान धणं मी घेतलेलं आहे. बघा दुसरी बॅच ही धण्याची आपली भाजून झालेली आहे. त्यानंतर आपल्याला मिरच्या भाजून घ्यायच्या. तर मिरच्या इथे मी 3 बॅचेसमध्ये भाजून घेतलेला आहे. तर इथे मिरची मी गुंटूर आणि लवंगी मिरची घेतलेली आहे. तर जवळजवळ 600 ते 700 ग्रॅम लवंगी मिरची आणि 300 ग्रॅम गुंटूर मिरची घेतलेली आहे. तुम्ही यामध्ये बेडगी मिरचीही वापरू शकता, पण मी इथे गुंटूर मिरची वापरलेली आहे. तर मिरची आपली भाजून झालेली आहे. तर मिरची भाजताना आपल्याला नाकातोंडाला रुमाल बांधून घ्यायचा आहे. तर बघा इथे आपलं खोबरं, धणं, ही मिरची आणि बघा खडा मसाला सर्व भाजून झालेला आहे. तर मिरची भाजताना आपल्याला व्यवस्थित काळजी घेऊनच भाजायचं आहे मिरची. तर बघा हे तमालपत्र एका वेगळ्या भांड्यात मी ठेवलं होतं. आता आपण हे सर्व मसाले आहे ना एक मोठ्या भांड्यामध्ये मिक्स करून देणार आहे. फक्त खोबरं यामध्ये मिक्स करायचं नाही आहे. तर बघा अगोदर मी धणं घालून घेतलेलं आहे, त्यानंतर तमालपत्र घालून घेतलेलं आहे, त्यानंतर सर्व खडा मसाले घालून घेतलेले आहे. आणि हे आपल्याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे हातानेच. आणि आपले मसाले सर्व आता थंड झालेले आहे. त्यानंतर बघा यामध्ये आपल्याला मिरची मिक्स करून घ्यायची आहे. तर मिरची इथे मी थोडीशी कमी प्रमाणातच अशी भाजलेली आहे. तुम्हाला हवी असेल तर अजूनही तुम्ही जास्त अशी काळपट कलर येईपर्यंत भाजू शकता, पण मला थोडासा लाल कलरचाच मसाला हवा आहे, त्यामुळे मी थोडी कमी प्रमाणात भाजलेली आहे. आता हे मिक्स करून घेते एका उचटणीच्या मदतीने.
मिरची भाजताना खूप काळजी घेऊन भाजा, रुमाल वगैरे तोंडा नाकाला बांधून घ्या. त्यानंतर आपल्याला आता हे गिरणीमध्ये दळायला द्यायचं आहे. खोबरं आपल्याला वेगळं द्यायचं आहे, खोबरं आणि खसखस, आणि हे मसाले आपल्याला वेगळे द्यायचे. तर बघा हे आता मी कांडपवरनं दळून आणलेला आहे. तर बघा हा जवळजवळ 3 किलो 400 ग्राम हा मसाला झालेला आहे. खूप सुंदर टेस्टी असा हा मसाला झालेला आहे. आता हा मसाला मी बरणीमध्ये भरून घेते. तर बघा हा मसाला कसा वाटला, कसा झाला हे मला कमेंटमध्ये सांगा. आणि आपला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा इथे 2 बरण्या मी भरून घेतलेल्या आहे. तर एका बरणीमध्ये बघा मी असं प्लास्टिक पिशवी घालून मग त्यामध्ये मसाला भरून ठेवलेला आहे. म्हणजे जास्त दिवस टिकतो हा मसाला असं जर ठेवला तर कलर वगैरे याचा चेंज होत नाही. यामध्ये थोडासा हिंग घालून ठेवायचा आहे आपल्याला. आणि एका बरणीमध्ये मी असाच मोकळा भरून ठेवलेला आहे. बघा खूप सुंदर हा मसाला झालेला आहे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा कसा झाला आहे मला सांगा. आणि हा 3.5 किलोचा जवळजवळ इथे मसाला झालेला आहे. आणि बघा इथे खूप सुवासिक आणि सर्व काळ्या भाज्यांमध्ये, लाल भाज्यांमध्ये, खिचडीमध्ये वापरला जातो. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.